नमस्कार, मी अनिता पाध्ये. मायाजाल या सिरीजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. चित्रपटसृष्टीमध्ये ना एक अशी असं बोललं जातं, मी त्याला म्हण नाही म्हणणार, पण एक वाक्य आहे जे वर्षानुवर्ष बोललं जातं की चाहे तो आप गधा बनो लेकिन प्रोड्युसर मत बनो. आणि हे मी तुम्हाला सांगायचं कारण याचं हे आहे की जी जी माणसं या चित्रपटसृष्टीमध्ये कलाकार म्हणजे मुळा निर्माता होते, मुळामध्ये त्यांची गोष्ट मी करत नाहीये, परंतु जे कलाकार किंवा अन्य कुठल्या डिपार्टमेंटमधली माणसं जेव्हा प्रोड्युसर म्हणून त्यांनी चित्रपट केले त्यावेळेला त्यांना नक्कीच त्रास झाला. आणि मी अशाच एका त्रास झालेल्या व्यक्तीबद्दल आणि त्यांच्या चित्रपटाबद्दल आज बोलणार आहे. ती व्यक्ती म्हणजे गीतकार शैलेंद्र, अतिशय संवेदनशील आणि प्रतिभावंत गीतकार, आणि त्यांनी तिसरी कसम हा चित्रपट बनवला होता. हा चित्रपट बनवताना काय काय घडलं ते मी या सिरीजमध्ये सांगणार आहे. एपिसोड खूप झाले तरी सुद्धा असं म्हणू नका की अरे खूप एपिसोड आहे तर काय किती सांगताय तुम्ही किंवा काय, पण मला असं वाटतं हे लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे की शैलेंद्रजी ना कसा त्रास झाला. याची सुरुवात जी होते ना ती मी तुम्हाला सांगते की आपण एकोणीसशे शेहेचाळीस सालामध्ये जाऊया. त्यावेळेला शैलेंद्रजींचं वय होतं साधारणतः तेवीस चोवीस वर्ष. त्यांचा जन्म रावळपिंडीचा, मात्र त्यांचं जे सगळं घराणं होतं ते बिहारचं. घरची परिस्थिती फार चांगली नव्हती, म्हणून काही काम करण्याच्या हेतूनी की आपण काहीतरी मेकॅनिकच्या हे शिकावं म्हणून ते मथुरेला आले होते. कारण कॉलेजला जायला फी साठी पैसे नव्हते म्हणून ते मथुरेला येऊन एक काम करत होते. मात्र त्यांना लहानपणापासून हॉकी खेळायचा फार छंद होता. तर तो मथुरेला आला तरी सुद्धा त्याचा तो कमी झाला नव्हता. तर ते दिवसभर ते काम करायचे आणि संध्याकाळी झालं ते काम काम बंद झालं की तिथे मैदान होतं मथुरेमध्ये, तर तिथे आपल्या मित्रांबरोबर ते हॉकी खेळत असत अगदी न चुकता. आणि सोळा सतरा वर्षाच्या वयापासूनच त्यांनी कविता लिहायला सुद्धा सुरुवात केली होती. आता त्या पर्सनल लेवलवरच्या कविता होत्या सगळ्या. तर एक दिवस असं झालं की म्हणजे सेहेचाळीस सालची ही गोष्ट मी सांगतेय, की एक दिवस असं झालं, ते हॉकी खेळत असताना तिथे एक दोन तीन माणसं त्या मैदानाजवळ उभी होती आणि त्यातला एक माणूस म्हणाला की बघितलं, ह्या हा मुलगा आता इथे हॉकी खेळतो, याच्या घरी खायला पैसे नाहीयेत, ददात आहे याची आणि याला अन्न मिळत नाही आणि हा हॉकीचा शौक मात्र इथे रोज येऊन पुरा करत असतो. शैलेंद्रजींच्या कानावर त्याचे शब्द पडले आणि त्यांना असं वाटलं की कोणीतरी गरम शिशा आपल्या कानामध्ये टाकतंय आणि त्यांनी त्याच दिवशी निर्णय घेतला की मी मुंबईला जाणार, मी असं काहीतरी काम करेन की ज्याच्यामध्ये माझं नाव पण होईल आणि माझ्या घराण्याचं नाव सुद्धा होईल. आणि त्याच रात्री शैलेंद्रजी रेल्वेमध्ये बसले आणि ते मुंबईला आले. मुंबईला आल्यानंतर जसं मी म्हटलं की ते मेकॅनिकलच्या हे काम त्यांनी तिकडे केलं होतं मथुरेमध्ये, तर त्यांना इथे रेल्वेमध्ये त्यांना अप्रेंटिस म्हणून, मेकॅनिकल अप्रेंटिस म्हणून काम करण्याची संधी मिळाली. तेव्हा त्यांचा पगार होता महिन्याचा पन्नास ते पंचावन्न रुपये. आणि मुंबईला आल्यानंतर सुद्धा मात्र हे सगळं जे होतं ना मेकॅनिकल काम करत असताना सुद्धा त्यांनी आपली प्रतिभा सोडली नव्हती. इथे ते हंस नावाचं एक हिंदी मासिक होतं, नया साहित्य नावाचं मासिक होतं, त्याच्यातून त्यांच्या कविता लिहून यायच्या आणि त्यावेळेला आपल्याला आपलं स्वातंत्र्य आपल्याला मिळालं नव्हतं, तर ते त्या स्वातंत्र्य चळवळीच्या ह्याच्यावरती सुद्धा कविता करत असत. आणि एक प्रोफेशनल रायटर असोसिएशन होतं त्या काळामध्ये. जरी साहित्यावरती ते आधारित असलं तरी मूळ उद्देश जो हा होता की चले जाओ जे ब्रिटिशांना सांगायचं होतं, तर त्या आपल्या साहित्यामधून वगैरे ते कसं सांगता येईल ह्या याच्यावरती जास्त भर दिला जात होता. तर एक दिवशी हा कार्यक्रम होता आणि एका कार्यक्रमामध्ये बाकीच्या पण कवींबरोबर शैलेंद्रजी आपली कविता सादर करत होते आणि ते कविता होते मेरे बगिया को मार गए गोरा परदेसी रे, असं त्या कवितेचं शीर्षक होतं आणि पहिली ओळ तीच होती. तर त्या कार्यक्रमाला आले होते पृथ्वीराज कपूर आणि राज कपूर. आणि राज कपूर त्यावेळेला आग या चित्रपटाची, त्यांचा पहिला चित्रपट होता आग, त्याची जुळवाजुळव करत होते. तर जेव्हा शैलेंद्रजींनी ही कविता सादर केली तेव्हा इतके प्रभावित झाले राज कपूर की त्यांनी कार्यक्रम संपल्यानंतर ते शैलेंद्रजींकडे गेले आणि म्हणाले की मी आता एक पिक्चर करतो आहे, तर तुम्ही त्याच्यासाठी गाणी लिहाल का? तर शैलेंद्रजींनी ना एक मिनिट सुद्धा विचार केला नाही किंवा बघतो वगैरे असं काही नाही. ते म्हणाले मला चित्रपटाची गाणी लिहिण्यामध्ये अजिबात स्वारस्य नाहीये, मी कविता करतो, त्यामुळे मी तुम्हाला तुमच्या चित्रपटाची गाणी लिहू शकणार नाही. राज कपूर निघून गेले. ही गोष्ट आली गेली, सगळं झालं. राज कपूरनी आ तो पण चित्रपट बनवला आणि त्यावेळेला त्यांनी दुसऱ्या गीतकारांकडनं त्यातली गाणी लिहून घेतली होती. त्याच्यानंतर एकोणीसशे अठ्ठेचाळीस सालची गोष्ट मी सांगते, दोन वर्षे मध्ये निघून गेली आणि त्यावेळेला राज कपूर यांचं ऑफिस जे होतं ते महालक्ष्मीला होतं. तर तिकडे एक दिवशी अचानक संध्याकाळी शैलेंद्रजी गेले आणि राज कपूर आणि त्यांचे मामा विश्व मेहरा, त्यांना सगळे मामाजी म्हणत असत, म्हणजे गाव मामाजी होते ते, आणि ते तिकडे, कारण त्यांच्या वयामध्येही भाचा आणि मामाच्या वयामध्येही फारसा असं अंतर नव्हतं, तर ते ते पण तिथे बसले होते. तर शैलेंद्रजी गेले आणि राज कपूरना म्हणाले की तुम्ही मला ओळखलत का? तर जेव्हा काय होतं ना, नेहमी एखाद्या माणसाकडनं आपल्याला नकार येतो किंवा एखादी गोष्ट कोणी एकदम तटकन बोलतं तेव्हा तो माणूस आपल्या लक्षात राहत असतो नेहमी. त्यामुळे शैलेंद्रजी ना राज कपूर यांच्या लक्षात राहिले होते की अरे मी विचारलं तर यांनी न विचार करता फटकन मी कवी कविता लिहितो, चित्रपटाची गाणी लिहिणार नाही असं सांगून टाकलं होतं. तर ते म्हणाले मी ओळखलं. ते म्हणे मी आता तुमच्या ऑफिसमध्ये आलोय कारण मला ना पाचशे रुपयांची गरज आहे, का माझी बायको प्रेग्नंट आहे आणि त्याच्यामध्ये काही क्रिटिकल गोष्टी निर्माण झालेल्या आहेत, त्याच्यामुळे मला डॉक्टरनी काही त्याच्यासाठी पैसा खर्च होईल असं सांगितलंय, तर माझ्याकडे एवढे पैसे नाही, तर तुम्ही मला पाचशे रुपये द्याल का? राज कपूरने ना एका मिनिटाचाही विचार न करता आपल्या पॅन्टच्या खिशामधनं वॉलेट काढलं आणि ते पैसे देणार तेव्हा विश्व मेहरा जे होते मामाजी, त्यांनी अशी खूण केली डोळ्यांनी की जरा बाजूला ये म्हणून. तर थोडेसे ते बाजूला गेले राज कपूर. तर विश्व मेहरा म्हणाले की अरे तू काय लगेच तो माणूस आला आणि तुझ्या धड ओळखीचं नाही काही नाही आणि तू पाचशे रुपये देतो. बघा पाचशे रुपये हे ना अठ्ठेचाळीस सालची मी गोष्ट सांगते, म्हणजे त्यांची किंमत तुम्ही बघा. तर सरळ तो पाचशे रुपये देतोयस काही न विचार करता, आणि तो बघितलास का त्याचे कपडे वगैरे किती साधे आहेत, तर तो काय तुझे पैसे परत फेडू शकणार आहे. राज कपूर म्हणाले मामाजींना की आता तो माझ्याकडे मदत मागायला आला आहे आणि मी मदत मागायला आलेल्या माणसाला मी मदत करायची नाही आणि आता माझ्या खिशामध्ये पैसे आहेत आणि तरी मी त्याला द्यायचे नाहीत ना, तर हे मला बरं वाटत नाहीये, तर मी तो त्याला पैसे देणार, तो मला तो त्याचे परत देऊ तो किंवा न देऊ. तर त्यांनी लगेच राज कपूरनी पाचशे रुपये काढून दिले शैलेंद्रजींना. तर शैलेंद्रजी म्हणाले की बघा मी रेल्वेमध्ये नोकरी करतो, माझा पगार आहे पन्नास ते पंचावन्न रुपये माझ्या हातामध्ये येतात, तर मी तुमचे ना लगेच आत्ता नाही पण एक थोडे दिवसांनी मी तुमचं, मला काही वेळ द्या, मी तुम्हाला तुमचे पैसे परत करेन. ही झाली गोष्ट, निघून गेले. त्याच्यानंतर तीन महिन्यानंतर शैलेंद्रजी पुन्हा आले राज कपूरच्या ऑफिसमध्ये महालक्ष्मीला आणि म्हणाले हे पाचशे रुपये आहेत, हे मी तुम्हाला परत द्यायला आलो आहात. तर राज कपूर म्हणाले मी काही सावकार नाहीये की मी तुम्हाला पैसे दिलेत आणि मग तुम्ही मला ते पैसे परत द्यायचे, तुम्हाला मदत हवी होती आणि तुम्ही अडचणीत होतात, मी म्हणून तुम्हाला पैसे दिले, मला तुम तुम्ही हे पैसे परत देऊ नका. तर म्हणे शैलेंद्रजी म्हणाले नाही नाही, पण मला बरं वाटत नाही ना की तुमच्याकडनं तुम्ही काही न विचार करता मला पाचशे रुपये दिलेत आणि मी ते पैसे तुम्हाला परत द्यायचे नाहीत.
तर राज कपुर म्हणाले, मी एक ना पिक्चर आत्ता बनवतो आहे, तर त्याच्यामध्ये असं करा, दोन बाकीची गाणी मी लिहून घेतली दुसऱ्या गीतकाराकडून, तर तुम्ही दोन गाणी लिहून मला दिली तर तुमचे पैसे पण त्याच्यातनं वळते होतील आणि तुम्हाला पैसे मला परत द्यायची काही गरज नाही आणि मलाही दोन गाणी मिळतील. या वेळेला शैलेंद्रजी तयार झाले आणि त्यांनी गाणी जी लिहिली दोन, त्यातलं एक गाणं होतं बरसात में हमसे मिले तुमरे सजन आणि दुसरं गाणं होतं पतली कमर है. तो चित्रपट बरसात, या चित्रपटामध्ये गाणी लिहिली शैलेंद्रजींनी. त्यानंतर असं झालं की जेव्हा राज कपुर एका नवीन चित्रपटाची आवारा त्या चित्रपटाची जुळवाजुळव करत होते, तेव्हा एक दिवशी शैलेंद्रजी असेच त्यांना भेटायला म्हणून राज कपूरना गेले होते. तर राज कपुर म्हणाले की मी आता नवीन पिक्चर करतोय, तर तुम्ही याही चित्रपटामध्ये गाणी लिहा. शैलेंद्रजी म्हणाले, नाही मी राजजीत, मी तुम्हाला आधी पण सांगितलेलं आहे की मला चित्रपटाची गाणी लिहायला आवडत नाही. त्यावेळेला बरसातसाठी मी लिहिले कारण मला तुमचे पैसे द्यायचे होते आणि तुम्ही घेत नव्हतात, तर मला ते कर्ज तुमचं कसं ना कसं तरी फेडायचं होतं म्हणून मी ती गाणी लिहिली, पण मला आता ही गाणी लिहायची नाहीयेत. राज कपुर म्हणाले, बरं ठीक आहे, हरकत नाहीये, तुम्ही आता जरा माझ्याबरोबर चला. आणि राज कपुर शैलेंद्रजींना घेऊन के अब्बास यांच्याकडे गेले. ख्वाजा अहमद अब्बास म्हणजे काही लोकांना माहिती नसेल, शाहिद कपूरचे आजोबा आणि फार मोठे लेखक आणि दिग्दर्शक होते. सात हिंदुस्थानी पिक्चर त्यांनी केला ज्याच्यामध्ये अमिताभ बच्चननी डेब्यू केला होता. तर ते राज कपुर यांचे चित्रपट लिहित असत, तर त्यांच्याकडे गेले. तर राज कपूरनी ना त्या गडबडीमध्ये शैलेंद्रची ओळख पण करून दिली नाही के अब्बास बरोबर. आणि के अब्बासना असं वाटलं की हा कोणीतरी आला असेल सहकारी राजजींचा, म्हणून त्यांनी फारसं लक्ष दिलं नाही आणि त्यांनी पटकथा सांगायला सुरुवात केली. दोन अडीच तास पटकथाच सगळं नरेशन चाललं होतं आणि ती संपल्यानंतर राज कपूरनी शैलेंद्रजींना विचारलं की क्या कविराज, कायम राज कपुर शैलेंद्रजींना कविराज असं हाक मारत असत, तर कविराज कैसी लगी आपको ये आपने जो अभी सुना वो? तर शैलेंद्रजी म्हणाले की कहानी बहुत अच्छी है. तर राजी म्हणाले की कहानी की मैं बात नहीं कर रही हूँ, आपको क्या समझ में आया इस कहानी में वो बताइए. तर शैलेंद्रजी म्हणाले की गर्दिश में था लेकिन आसमां का तारा था. तर के अब्बास एकदम चाट पडले आणि ते म्हणाले की माझी अडीच तासाचं जे मी नरेशन दिलं, जे मी काही पटकथा लिहिलेली आहे दोन सव्वा दोन तासांची, ती एका वाक्यामध्ये या माणसाने सांगितली. आणि त्या तर राजी म्हणाले की आहे कविराज आहे शैलेंद्रजी आणि यांनीच ती बरसात मधली गाणी लिहिली होती, पण आता हे काय आवाराची गाणी लिहायला तयार नाहीयेत, तर मग मी पण त्यांना आग्रह केला नाही. पण अब्बास म्हणाले की नाही नाही शैलेंद्रजी, तुम्ही लिहायला पाहिजे, कारण तुमच्याकडे प्रतिभा आहे आणि तुम्ही ही गाणी लिहिलीच पाहिजेत. आणि मग त्यांनी शैलेंद्रजींनी एवढं त्या दोघांनी आग्रह केल्यामुळे तयार झाले शैलेंद्रजी आणि आवारा हा खऱ्या अर्थाने गीतकार म्हणून त्यांची सुरुवात झाली. आता ह्या हा मी प्रवास सांगितला तुम्हाला शैलेंद्रजींचा. आता शैलेंद्रजींच्या मी नावाबद्दल एक सांगते. शैलेंद्रजी यांचं मूळ नाव आहे ते शंकर केसरीलाल. आणि जेव्हा बरसातची साठी त्यांनी गाणी लिहिली ती दोन जी, तर त्यावेळेला असं होतं की बरसातचे संगीतकार होते शंकर जयकिसन. तर आता गीतकाराचं नाव पण शंकर असेल किंवा शंकर केसरीलाल जरी दिलं पूर्ण नाव तरी सुद्धा एक कन्फ्युजन होईल लोकांमध्ये की शंकर जयकिसन जी आहे जोडी, मग त्यातल्या शंकरनी तर ही गाणी लिहिली नसतील ना किंवा काही, म्हणून मग तिथे राजजींनी त्यांना हे नाव तिथे बहाल केलं होतं शैलेंद्र, आणि तेच त्यांना आयुष्यभर आणि आयु त्याच्यानंतरही हयातीमध्ये आणि हयातीनंतरही तेच नाव त्यांना चिकटलं. ही त्यांच्या नावाची कथा झाली. तसा एक तिसरी कसमचा जन्म झाला हे मी पुढच्या एपिसोडमध्ये सांगेन. तोपर्यंत बघत राहा मायाजाल. धन्यवाद.